मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतची अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळाची बैठक निष्फळ ठरली आहे. रात्री तब्बल दोन तास चाललेल्या या बैठकीत तोडगा निघू शकला नाहीये. त्यामुळे रिकाम्या हाताने शिष्टमंडळ वर्षा बंगल्यातून बाहेर पडलंय. मानधनात वाढ करावी, पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचीही त्यांची मागणी आहे. ती पूर्ण न झाल्यानं अंगणवाडी सेविकांचा संप सुरूच राहणार आहे.
अरे लाईट बंद होते मध्ये.
मागच्या वेळचा संप मागे घेण्यासाठी केवळ मधाचं बोट लावल्यासारखं झालं आणि कमी मानधनवाढीवर आम्हाला मान्य करायला लावलं, आम्ही बाकी सर्व देतो हे म्हणून. आणि आता तोच मुद्दा ते पुढे करतायत की मागच्या वेळी मानधनवाढ दिलेली आहे, बाकीचे सर्व पेंडिंग विषय आहेत ते आपण पेंडिंग विषय पूर्ण करूया.
सरकारने आतापर्यंत अनेक लोकांचे मानधनवाढ दोन दोन एका वर्षात दोन दोनदा केलेली आहे. पगार खासदार आमदारांचा पगार शून्य तासात कुठलाही विरोध न करता त्यांच्यासाठी प-, पगार वाढवायसाठी पैसा आहे, पण या कष्ट करणाऱ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवायला सरकारकडे पैसा नाही.